लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर अखेर आलेली आहे. आज दुपारी 12 वाजता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. महिलांच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा म्हणजेच सहावा हप्ता कालच मुंबई येथे आझाद मैदानावरती शपथविधी सोहळा संपन्न झाला आणि त्या सोहळ्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची जी शपथ घेतली, तर दुसरीकडे अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे दोघांनीही घोषणा केली की आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे आणि लवकरात लवकर लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी सहावा हप्ता आम्ही वितरित करत आहोत, तशा स्वरूपाचे आदेश प्रशासनाला दिलेले आहेत. आता अपेक्षा अशी होती की प्रशासनाकडून जवळच्या सूत्रांकडून जी माहिती समजली त्यानुसार आज सकाळी 7 वाजल्यापासून या हप्त्याचं वाटप होणं अपेक्षित होतं, परंतु 7च्या नंतर जवळपास 5 घंटे उलटून गेल्यानंतर सुद्धा कोणत्याही महिलेच्या खात्यावर पैसे आलेले नाहीत. महिला निराश झाल्या आणि तेवढ्यात अचानक अगदी 5 मिनिटांपूर्वीच अपडेट आलेले आहे की आज सकाळी 7 नाही तर 12 वाजल्यानंतर 12 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. तर हे एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळा पैसे पाठवणं आतापर्यंत तरी शासनाला शक्य झालेलं नाही. म्हणून लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता त्या ठिकाणी रक्षाबंधनाच्या 2-3 दिवस आधी शासनाने जमा केला होता. त्याही वेळी 4 ते 5 दिवसात सगळ्या महाराष्ट्रातील बहिणींना पैसे वाटप करण्यात आले होते. अगदी नुकताच जो दिवाळी बोनस सरकारने दिला तर त्याही वेळी 4 तारखेपासून पैसे वाटणं सुरू झालं आणि साधारणतः 10 तारखेपर्यंत पैसे वाटले गेले, म्हणजे 5 ते 6 दिवस लागतात. या टप्प्यामध्ये या ठिकाणी 12 जिल्हे निवडण्यात आल्याचं दिसत आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील महिलांना पैसे आले आहेत त्या जिल्ह्यांची यादी आपण जाणून घेणार आहोत. सोबतच अनेक महिलांनी त्यांचं जे बँक अकाउंट आहे, जे बँक खातं आहे ते कोणत्या बँकेमध्ये आहे, म्हणजे कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत ते सुद्धा सांगितलं, तर ती सुद्धा लिस्ट आपण सांगणार आहोत. संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. मात्र व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपणा सर्वांना एक विनंती आहे की चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ लगेच तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात, तुम्हाला पैसे आले किंवा नाही आले, तुम्हाला किती पैसे आत्तापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे मिळालेले आहेत, तर हे सर्व माहिती जी आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तर बघा, अत्यंत महत्त्वाची अपडेट्स आहे, ज्या बँकांमध्ये पैसे येणार आहेत त्या बँकांची नावे या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सर्वात प्रथम जी बँक आहे, जी मी वारंवार सांगत असते, या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. ते म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक, अर्थात पोस्ट खातं. ज्या ठिकाणी पोस्ट खातं आहे त्या पोस्टाच्या खात्यात ज्यांनी ज्यांनी त्या बँकेत ज्यांनी खातं उघडलं आहे, अकाउंट उघडलं आहे, अशा अनेक महिलांनी कमेंट करून सांगा की तुमचं खातं याच्यामध्ये आहे आणि तुम्हाला जेव्हा खातं खोललं त्याच्यानंतर पैसे येण्यासाठी कोणताही प्रॉब्लेम्स आलेले नाहीत. तर बघा, पहिली बँक जी आहे ती आहे IDBI bank. लाडक्या बहिणींना अजून एक महत्त्वाचा प्रश्न पडलेला दिसतो, ज्याच्यामध्ये पाठीमागचा 3000 सुद्धा मिळालेले नाही, तर अशा भगिनींना सुद्धा हे 3000 जे आहे ते सुद्धा याच्यामध्ये मिळणार आहे. तर आपल्या सर्व बहिणींना एक काम करायचं आहे, दुपारी 12 वाजल्यानंतर आपलं जे अकाउंट आहे किंवा आपल्याला जे SMS येतात किंवा आपलं गुगल पे, फोनपे असेल तर ते तुम्हाला चेक करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला SMS येत असेल तर तुम्ही SMS सुद्धा चेक करू शकता. आणि जर तुमचे पैसे आलेच नाही तर थोडी वाटसुद्धा तुम्हाला बघावी लागणार आहे, कारण की 2-3 दिवस जे आहे ते सर्व पैसे यायला जे आहे ते लागू शकतात. तर बघा, <clears throat> SBI bank असेल, त्याच्यानंतर IDBI bank असेल, तर या बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंतचा इतिहास आहे जे 3 हप्ते आले सर्वात आधी पोस्टाच्या बँकेमध्ये, त्याच्यानंतर ते SBIमध्ये आलेले आहेत. आणि आता पुढच्या बँका मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचं बँक खातं बघा कुठल्या बँकेत आहे. महाराष्ट्र बँक ही सुद्धा एक अत्यंत विश्वासू बँक आहे. याही बँकेमध्ये लागोलाग पैसे जे आहे ते जमा होतात. हा अनेक महिलांचा, लाडक्या बहिणींचा अनुभव आहे. बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर बघा पुढची बँक आहे पंजाब नॅशनल बँक आणि त्याच्यानंतर आहे बँक ऑफ बडोदा, त्याच्यानंतर Canara bank, Union bank, bank of India, Indian bank, central bank, central overseas bank, UCO bank आणि पंजाब अँड सिंध बँक. या सगळ्या बँकांमध्ये पैसा जमा होत असताना काही प्रॉब्लेम होत नाही, तर हप्ता जो आहे तो या बँकांमध्ये जमा होणं सुरू होणार आहे. खाजगी बँकांमध्ये सुद्धा काहींनी खाते उघडलेले आहे, त्या बँकांची नावे आहे तर त्या बँकांची नावे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा माझा व्हिडिओ बघत आहात. त्यानंतर आपले जे जिल्हे आहे तर त्यांचं झटपट नाव सांगायचं, त्याच्यामध्ये कोणती कोणती बँक आहे. तर बघा, ICICI, Mahindra bank, Kotak Mahindra bank, IDBI bank, federal bank, RBL bank या बँकांमध्ये हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे आले येणार आहेत ते सुद्धा आपण झटपट जाणून घेऊया. तर बघा, सुरुवात आपण करत आहोत ते छत्रपती संभाजीनगर जो विभाग, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये म्हणजे पूर्वाश्रमीचे नाव जे आहे ते औरंगाबाद, त्याच्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. सर्वात प्रथम ते 2100 रुपयेसुद्धा आलेले असू शकतात. अनेक महिलांना 2100 येतील, काही महिलांचे बाकीचे मागचे जे 7500 प्लस 2100 असे 9600 सुद्धा येऊ शकतात. कोकण विभागामध्ये सुद्धा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन विभागांमध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. नागपूर जर पाहिला तर चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांमध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. नाशिक विभाग जो आहे त्याच्यामध्ये अहिल्यादेवीनगर आणि अर्थात हे नाशिक आणि अहिल्यानगर हे दोन जिल्हे जे आहेत तिथे सुद्धा आपल्याला हे पैसे येताना दिसणार आहे. ज्या ज्या महिलांना आज पैसे येणार आहे दुपारी 12च्या नंतर, तर त्या महिलांनी लगेच कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला सुद्धा पैसे आलेले आहेत आणि ज्यांना आले नाही त्यांनी सुद्धा सांगायचं आहे की अद्याप आमचे पैसे जे आहेत ते आलेले नाही. तर आज अशा पद्धतीने आपल्याला पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ही जी प्रोसेस आहे तर ही 3 ते 4 दिवस चालू शकते आणि आपल्या सर्व बहिणींना नक्की 1500 येणार की 2100 येणार ही सुद्धा एक उत्सुकता आहे. तर बघा, जेव्हा पत्रकार परिषद झाली त्यावेळी त्यांना विचारला गेलेला जो प्रश्न होता की तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे 1500च्या ऐवजी 2100 करणार का, तेव्हा मुख्यमंत्री स्वतः बोललेले होते की आम्ही जे तुम्हाला वचन दिलेलं आहे तर ते वचन आम्ही पाळणार आहोत. आम्ही कोणत्याही प्रकारचं हे लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद करण्याचा विचार आम्ही कधी केलाही नाही आणि करणार देखील नाही. आम्हाला सर्व बहिणींना पैसे वाटप करायचे आहेत, परंतु त्यांना थोडासा म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की जे निकष आहेत तर त्याच्यानुसारच आम्ही पैसे देणार आहोत. आता ज्या महिलांनी, ज्या बहिणींनी हे निकष मोडलेले असतील किंवा हमीपत्रावरती बऱ्याच जणींनी 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असतानासुद्धा टीक केलेली असेल किंवा तुमच्या घरी गाडी असेल, तुमच्याकडे खूप जास्त जमीन असेल किंवा मग एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये सरकारी नोकरीला असेल.